अंधारातून प्रकाशाकडे नेणारी वाट, विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना देणारी साथ, घडवता माणूस, घडवता उद्याचा भारत, हेच खरे शिक्षक, समाजाचा खरा आधार. शिक्षण, मूल्यसंवर्धन आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याच्या उद्देशाने बी the change फाउंडेशन मार्फत राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार 2026 आयोजित करण्यात येत आहे. राज्यातील आदर्श शिक्षकांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि प्रेरणादायी कार्याचा या सोहळ्यात गौरव करण्यात येत आहे. या पुरस्कारासाठी निवड झाल्याबद्दल सर्व आदरणीय शिक्षक बंधू आणि भगिनींना मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. एक काव्य सादर करीत आहे.
भक्त तुझा गुरुदेवा उरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथं मी तिथं दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, भक्त तुझा गुरुदेवा उरता अटल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. धन्यवाद.
आदरणीय प्रमुख पाहुण्यांचे सभागृहात आगमन झालेले आहे. त्यामुळे आता कार्यक्रमाच्या पुढील टप्प्यात परंपरेनुसार दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात येणार आहे. सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलनासाठी मंचावर यावे ही नम्र विनंती.
करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. सरस्वती विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि.
या ठिकाणी प्रमुख अतिथीगणांच्या शुभकर कमलांनी दीप प्रज्वलन सोहळा पार पडलेला आहे. स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनांच्या पारिजाताने. स्वागत करूया मान्यवरांचे शब्द सुमनांच्या पारिजाताने. काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशले हे सदन अशा माणसांच्या तेजाने. सत्कार करूया मान्यवरांचा आदरभावाने, सत्कार करूया मान्यवरांचा आदरभावाने. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत प्रमुख मान्यवर निवृत्त कर्नल मान्य श्री सुनील राजदेव साहेब. आदरणीय सरांचं आपण या ठिकाणी या मंचावरती स्वागत करत आहोत. लगेचच विनंती करतो आहेत बी the change फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष श्रीमान मयूर ढोकचवळे सर व श्री रोहम सर यांना की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय सरांचा या ठिकाणी सन्मान करत आहात. 37 पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं गेलं आहे. असे प्रमुख अतिथीगण मान्य श्री अरुण उत्तमराव भंडारे साहेब आज या ठिकाणी या मंचावरती उपस्थित आहेत. मी विनंती करतो सन्माननीय श्री मते सर व अभिषेक तुपे सर यांना की आपल्या शुभ हस्ते आदरणीय सरांचा या ठिकाणी आपण सत्कार करावा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आदरणीय सरांचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया. प्रेरणादायी कार्य करणाऱ्या आदरणीय श्रीमती निवेदिता पगार मॅडम, अर्थात निवेदिता पगार धारराव मॅडम या आजच्या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून या मंचावरती उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आदरणीय मॅडमांचं स्वागत करूया. लगेचच या ठिकाणी मी विनंती करतो सन्माननीय सर व अभिषेक सर यांना की आपल्या शुभ हस्ते आदरणीय मॅडमांचा या ठिकाणी सत्कार करावा. आदरणीय श्री गोविंद जयराम खादे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
एवढं
बी the change फाउंडेशनने शिक्षकांच्या कामाची दखल घेऊन आज आम्हाला जो सन्मान दिला तो मनाला खूप स्पर्शून जाणारा आहे. हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून माझ्या विद्यार्थ्यांचा, माझ्या सहकाऱ्यांचा आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाचा आहे. अशा संवेदनशील संस्थेचे मी मनापासून आभार मानतो आणि पुढेही अधिक प्रामाणिकपणे काम करण्याचा शब्द देतो. मनपूर्वक धन्यवाद.